नमस्कार, आज Pushpa's Kitchenमध्ये आपण चमकुऱ्याच्याच म्हणजेच अळूच्या वड्या कशा बनवणार हे बघणार आहोत. आपण दोन प्रकारच्या वड्या इथे बघणार आहोत. तर आता सणावारांचे दिवस आहे, तर तुम्ही ही रेसिपी नक्की बघा. चला तर मग स्टार्ट करूया याच्या झटपट रेसिपीसाठी. त्यासाठी आपण इथे हे चमकुऱ्याचे पानं घेतलेले आहे. हे आपण दोन पाण्याने चांगलं धुवून घेणार. समोरून मागून हे चांगलं धुवून घ्यायचं आपण, तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर आता आपण याची शीर काढून घेणार आहे, म्हणजे याच्या ज्या मधातली जी रेष आहे ती आपण काढून घेणार, नाहीतर तोंडाला खाजवल्यासारखं होते, म्हणजे ते चांगलं नसते, म्हणून आपण ही शीर काढून घेणार. तर अशा प्रकारे आपण पूर्ण पानं चांगलं धुवून घेऊ आणि त्यांच्या या शिरा काढून घेऊ. पानं थोडे सुकेपर्यंत आता आपण इकडे बेसन पण भिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथे हे 3 चम्मच बेसन घेतलेलं आहे आणि जसं आपण भज्याचं भिजवतो त्याप्रमाणे आपण यात पूर्ण टाकून घेणार. मी इथे अर्धा चम्मच हळद घेतलेली आहे. त्यानंतर तिखट या भाजीसाठी थोडंसं जास्तच घ्यायचं चवदार भाजी होण्यासाठी, तर मी इथे 2 चम्मच तिखट घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपण यावर कांदा लसणची चटणी टाकून घेऊ. त्यानंतर 1 चम्मच जिरा पावडर टाकून घेऊ आणि चवीनुसार मीठ टाकून घेणार यात. तर मी इथे 1 चम्मच मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर आपण कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली होती, ती पण आपण टाकून घेणार आणि लसण अद्रकची पेस्ट आपण अर्धा चम्मच इथे टाकून घेतली. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊ. जसं आपण भज्याचं भिजवतो त्याप्रमाणे थोडं थोडं पाणी टाकून आपण थोडंसं घट्ट असंच बेसन हे भिजवून घेणार आहोत. यात काहीच गोळे नाही राहिले पाहिजे, नाहीतर ते थोडंसं कच्चं लागेल, मग आपल्याला करताना थोडा इश्यू होईल, म्हणून आपण हे चांगलं असं फेटून घेणार. याची कन्सिस्टन्सी बरोबर जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही झालं पाहिजे. हे त्या चमकुरांच्या पानांनाही बरोबर लागलं पाहिजे त्यानुसार. तर आता आपण हे पानं घेतलेले आहेत. आपल्याला जर वाटलं की शीर पूर्ण निघाली नाही, थोडीशी जाडसर आहेच तिथे, तर आपण ही पूर्ण अशी चाकूच्या मदतीने पण कापून घेऊ शकतो, म्हणजे ज्याच्या घड्या करताना पण आपल्याला थोडं इझी जाईल. जाडसर भाग याचा आपण करून घेतला तर, कापून घेतला तर म्हणून. तर आता आपण जे बॅटर बनवलेलं आहे बेसनाचं ते याला लावून घेऊ. तर मी इथे सर्वात पहिले असं एक पान घेतलेलं आहे, त्याला मी आता हे पूर्ण थोडं थोडं पूर्ण याला लावून घ्यायचं. चमच्याच्या ऐवजी तुम्ही हाताने पण पूर्ण याला बरोबर काठाला देखील लावून घेऊ शकता. तर मी इथे हातानेच हे पूर्ण लावून घेणार.
तुम्हाला छोट्या छोट्या वड्या करायच्या असतील किंवा जर इझी लवकर करायचं असेल तर तुम्ही एकावर एक पान ठेवून पण हे करू शकता. आता मी पहिले या पूर्ण एका पानाला हे लेस बेसन लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपण यावर दुसरं पान बरोबर ठेवून घेऊ आणि त्यावर पण सेम पूर्ण याला बेसन लावून घेऊ. म्हणजे आपण जेव्हा वड्या बनवू तेव्हा त्याला लेयर पण जास्त येतील. आता तुम्ही बघू शकता मी जसं हे फोल्ड करून थोडं थोडं अजून बेसन लावून घेत आहे त्याप्रमाणे तुम्ही करून घ्यायचं. हे दोन पानं मी एकमेकावर घेतले होते. हे तुम्हाला फोल्ड कसं करायचं ते तुमच्यानुसार, पण इथे मी जसं दाखवत आहे तसं पण तुम्ही करू शकता. तर आता आपण हे एक वडीचं पूर्ण एक बनवून घेतलेलं आहे. तर इकडे मी आता ही कढई पण ठेवून घेतलेली आहे आणि आपण हे पाणी थोडंसं यात गरम होऊ देणार. यावर स्टँड ठेवू आपण, म्हणजे यावर आपल्याला डब्बा ठेवून ते बरोबर शिजवून घेता येईल. तर आता या डब्याला मी तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे त्याला आपल्या वड्या चिपकणार नाही शिजवताना म्हणून. तर आता आपण जशा जशा आपल्या वड्या होतील त्याप्रमाणे एक एक आणि ते ठेवून घेऊ. मी इथे उलटं घेतलेलं आहे स्टँड, तुम्ही बघू शकता. आणि आता यावर ठेवल्यावर पण आपण या साईडला पूर्ण बेसन लावून घेऊ. तर अशाच प्रकारे आपण या पूर्ण वड्या करून घेऊ. किंवा तुम्ही सिंगल पानाचं पण जर जागा नसेल तर ठेवायला मधामधात सिंगल पानाचं पण करू शकता किंवा 2 आणि 3 पानाचं पण करू शकता. तर आता जे बेसन आपलं उरलेलं आहे ते मी यावर बरोबर टाकून घेणार आणि हे झाकून आपण 10 ते 15 मिनिटांसाठी राहू देऊ. तर तुम्ही बघू शकता 15 मिनिटांनंतर आपलं हे अशा वड्या पूर्ण शिजलेल्या आहेत आणि हे थोडंसं क्रिस्पी पण झालेलं आहे आपलं. आता आपण ह्या पूर्ण आपल्याला जशा पाहिजे तशा कापून घेऊ. तर मला याची भाजी करायची आहे म्हणून मी इथे बारीक बारीक कापून घेणार. थोडं तुम्ही मोठ्या मोठ्या जर कापल्या तर ती एवढी क्रिस्पी नाही होणार, म्हणून मी जसं दाखवत आहे त्यानुसार बारीक बारीकच कापून घ्या. आपल्या चाकूला काही चिपकत पण नाही आहे, म्हणजेच आपल्या वड्या एकदम बरोबर शिजलेल्या आहेत 15 मिनिटात. तर अशाच प्रकारे आता मी या पूर्ण वड्या कापून घेणार. आणि जर तुम्हाला तळायच्या असतील तर तळायसाठी मी हे असे मोठे मोठे काप करून घेत आहे एका याचे. जर लहान मुलांना अशी भाजी नसेल आवडत तर तुम्ही या तळून पण वड्या देऊ शकता त्यांना म्हणून. तर आपण सर्वात पहिले या वड्या तळून घेऊ. तर आता मी इथे तेल थोडंसं गरम झालेलं आहे तर त्यात या वड्या टाकून घेणार आणि लो गॅसवर आपण या क्रिस्पी होईपर्यंत चांगल्या तळून घेऊ. तुम्ही बघू शकता साधारणतः 4 ते 5 मिनिटात आपल्या अशा लालसर आणि क्रिस्पी वड्या रेडी झालेल्या आहेत. तर गरमागरम तुम्ही हे लहान मुलांना खाऊ घालू शकता. त्यानंतर फास्ट आपण भाजी करायला स्टार्ट करूया. त्यासाठी आपलं जे तळलेलं तेल होतं गरम तेच मी थोडंसं काढून घेतलं आणि भाजीपुरतं यात राहू दिलं. त्यात आता मी हे जिरं टाकून घेतलेलं आहे आणि कांदा टाकून घेणार. तर कांदा यात जास्तच लागतो, तर मी इथे साधारणतः 2 कांदे बारीक कापून घेतले होते मोठे. ते आपण थोडेसे लालसर होऊ देऊ आणि त्यानंतर त्यात आपण हे लसण आणि अद्रकची पेस्ट पण टाकून घेतलेली आहे.
त्यानंतर भाजीसारखंच आपण यात हळद टाकून घेणार अर्धा चम्मच. त्यानंतर आपण वड्यांमध्ये तिखट टाकून घेतलं होतं, तर इथे मी अर्धा चम्मचच तिखट टाकलेलं आहे. त्यानंतर अर्धा चम्मच धना पावडर. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊ. पण आपण टाकलं होतं, तर इथे मी एकदम कमी मीठ घेतलेलं आहे. आणि त्यानंतर ही मेथी धुवून घेतली आहे बारीक कापून, ती पण यात टाकून घेतली. आता आपण हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण ज्या वड्या बारीक कापून घेतलेल्या होत्या ते आपण यात टाकून घेणार. ही रेसिपी खूप फास्ट आणि झटपट होते. जर सणावाराला पण तुम्ही हे करू शकता, स्पेशल चमकुराची भाजी आणि चमकुराच्या तळलेल्या वड्या. तर आता आपण हे चांगलं मिक्स करून यात कोथिंबीर पण टाकून घेतलेली आहे. आणि बस आपल्या या वड्या पहिले शिजलेल्या तर आहेत, फक्त हे चांगलं मिक्स व्हायला आपण यावर झाकून ठेवून 4 ते 5 मिनिटे एकजीव होईपर्यंत हे राहू देऊ. आता 4 ते 5 मिनिट झालेले आहेत आपले, तर तुम्ही बघू शकता एकदम क्रिस्पी आणि मस्त अशा या वड्या दिसत आहेत आपल्याला. तर बस ही भाजी तुमची खाण्यासाठी रेडी आहे. तुम्ही या भाजीसोबतच तळलेल्या वड्या पण तुमच्या घरी नक्की ट्राय करून बघा. या दोन्ही रेसिपी लहान मुलांना देखील आवडतील अशा आहे. सो तुम्ही तुमच्या घरी हे नक्की ट्राय करा आणि जर आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.